ज्ञानोबारायांची समाधी कोणी आणि कशी शोधली? संत ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीनंतर सुमारे दोनशे पस्तीस वर्षांचा कालखंड लोटला. तोवर भारतावर परकीय आक्रमणे होऊ लागली आणि लोकांना महाराजांच्या समाधीचा विसर पडला. समाधीभोवती अक्षरशः जंगलसदृश दृश्य दिसू लागले. झाडाझुडपांनी ती वेढली गेली. अनेक वेगळ्या समाध्या देखील तिथे बांधल्या गेल्या. रोजची पूजा अर्चा पूजा अर्चा आणि आरती होत नव्हती. एकादशीला लोक जमत नसत. एकनाथ महाराज आपल्या अभंगात सांगतात की अशा परिस्थितीत संत ज्ञानेश्वर महाराज यांनी आपल्या समाधीच्या या अवस्थेबद्दल स्वप्नात येऊन त्यांना सांगितले आणि आपल्या सर्व भक्तांसह एकनाथ महाराज समाधीच्या जीर्णोद्धारासाठी आळंदीला आले. इंद्रायणी नदीच्या पलीकडे वास्तव्यास थांबले. नदी पार करून एकनाथ महाराज जेव्हा ज्ञानेश्वर माऊलींच्या समाधीकडे आले तेव्हा समोर त्यांना अनेक समाध्या दिसल्या. त्यापैकी नेमकी माऊलींची समाधी कोणती असा प्रश्न त्यांना पडला. स्वप्नातील निर्देशानुसार नंदीच्या खाली असलेल्या द्वारातून संत एकनाथ महाराज आत गेले. समोर समाधी अवस्थेत असलेले संत ज्ञानेश्वर महाराज त्यांना दिसले. संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत एकनाथ महाराज या दोघांमध्ये ज्ञानेश्वरीबद्दल पुढे तीन दिवस संवाद झाला असे मानण्यात येते. या तीन दिवसात संत ज्ञानेश्वर महाराजांनी वाण्याचे रूप धारण केले व एकनाथ महाराजांसोबत आलेल्या लोकांची सुद्धा काळजी घेतली. असे म्हणतात की एकाच वेळी संत ज्ञानेश्वर महाराज एकनाथ महाराजांशी बोलत होते आणि त्याच वेळी ते लोकांना मदत देखील करत होते. यानंतर ज्ञानेश्वर महाराजांचे दर्शन घड यानंतर एकनाथ महाराजांनी आपल्यासोबत आणलेल्या सर्व भाविकांना ज्ञानेश्वर महाराजांचे दर्शन घडविले. नाथ महाराज आणि भाविकांनी माऊलींची समाधीची जागा साफ केली आणि परिसर मंदिर सदृश केला. आज देखील ज्या गाभाऱ्यात आपण माऊलींच्या समाधीचे दर्शन घेतो तो गाभारा स्वतः संतश्रेष्ठ एकनाथ महाराज यांनी बांधलेला आहे. एवढे करूनही नाथ महाराज थांबले नाही, तर त्यांनी आपल्या शिष्यांना समाधीच्या नित्यपूजेसाठी आणि आरतीसाठी नेमले. आज मंदिरात असलेल्या पुजाऱ्यांचेच ते वंशज होत. धन्यवाद.